नमस्कार. ऋषिकेश जानकीला बोलतो, जानकी मला माहिती आहे आई कुठे आहे ती. तेव्हा जानकी बोलते, ऋषिकेश तुम्ही काय बोलताय समजतंय का तुम्हाला? तेव्हा ऋषिकेश म्हणतो, हो मला समजतंय आणि मी काही झालं तरी सुद्धा आईला शोधून आणणारच. तेव्हा लगेच जानकी ऋषिकेशला म्हणते, तुम्ही मला सुद्धा सांगा की आई कुठे आहेत त्या. तेव्हा ऋषिकेश म्हणतो, अगं कुठे असणार, त्या ऐश्वर्याने मुद्दामून सगळं काही घडवून आणलं. त्या ऐश्वर्याने मुद्दामून त्या गुंडांना आईला गायब करायला सांगितलं, म्हणजे आई त्या सयाजीरावच्या घरातच असणार. तेव्हा जानकी बोलते, चुकताय तुम्ही, सयाजीराव सुद्धा हुशार आहे, त्यांनी आपल्या फार्म हाऊसवरती आईला लपवून ठेवलं असणार. आपल्याला लवकरात लवकर फार्म हाऊसवरती जाऊन आईंना शोधून आणलं पाहिजे. तेव्हा ऋषिकेश बोलतो, ठीक आहे चल तू माझ्यासोबत. आणि नंतर जानकी आणि ऋषिकेश सयाजीरावच्या फार्म हाऊसवरती गेलेले असतात. सयाजीराव आणि ऐश्वर्या तिथे बसलेले असतात. त्याच वेळेला जानकी मोठ्याने ओरडते, ऐश्वर्या बाहेर ये, अगं तुझ्या सगळ्या पापाचा उलगडा झालाय. ऋषिकेशने ऑलरेडी फोन लावून सौमित्राला सांगितलेलं असतं, सारंग आजीला घेऊन लवकरात लवकर सयाजीरावच्या फार्म हाऊसवरती ये म्हणून, आणि ते तिथे आलेले असतात. तेव्हा ऐश्वर्या बाहेर येते आणि ऐश्वर्या म्हणते, जानकी तू तू इथे काय करतेस? तेव्हा लगेच जानकी ऐश्वर्याच्या कानाखाली मारते. हे बघून सारंगला खूपच राग आलेला असतो. त्याच वेळेला लगेच सारंग काही बोलणार तेवढ्यात ऋषिकेश सारंगला बोलतो, सारंग आज नाही या, आज जर का तू तोंडातून एक जरी शब्द काढलास ना तरी तुझं मी थोबाड फोडेन. सारंग बस झाली तुझी नाटकं. अरे बायकोवरती विश्वास ठेव, पण एवढा सुद्धा आंधळा विश्वास ठेवू नकोस जो तुझाच घात करेल. अरे तुला कसं समजवायचं कसं सांगायचं तेच मला कळत नाही सारंग. आता बस झाला सारंग, बस झालं, खरंच मला तुझ्या या गोष्टींचा त्रास झालाय. तेव्हा लगेच सारंग बोलतो, खरं सांगू का, मला तर तुझ्या या गोष्टी पटतच नाहीत.
पण तुला काही करायचंय ते कर. तेव्हा जानकी ऐश्वर्याला म्हणते, ऐश्वर्या बोल, आई कुठे आहेत? तेव्हा लगेच ऐश्वर्या म्हणते, मला काय माहिती. तेव्हा ऋषिकेशला जानकी बोलते, ऋषिकेश ही असं बोलणार नाही तर तुम्ही आत शिरा. तेवढ्यात ऐश्वर्याची गुंड ऋषिकेशच्या समोर येतात. त्याच वेळेला ऋषिकेश आणि सौमित्र त्या गुंडांशी चार हात करून सगळं फार्म हाऊस शोधून काढतात. तेव्हा मात्र एका रूममध्ये सुमित्राला बांधलेलं जानकी ऋषिकेशला दिसतं आणि ऋषिकेश मोठ्याने ओरडतो, आई. सयाजीरावने मात्र तिथना पळ काढण्याचा प्रयत्न केलेला असतो. तेवढ्यात सौमित्र सयाजीरावची गचांडी पकडतो आणि सयाजीरावला बोलतो, एवढ्या सहजासहजी तुला इथून पळ काढू देणार नाही. अरे तुझी लायकी सर्वांसमोर आलीच पाहिजे आणि त्या तुझ्या मूर्ख जावयासमोर तर आलीच पाहिजे. तुम्ही जी पापं केलीत ना ती पापं तुम्हाला भोगायची आहेत, त्याशिवाय तुम्हाला सुट्टी नाही. आणि म्हणूनच लगेच ऋषिकेश सुमित्राला सोडवतो आणि तिला बाहेर घेऊन येतो. तेव्हा मात्र सुमित्राला बघून सारंगच्या पायाखालची जमीनच सरकते. त्याच वेळेला सारंग ऐश्वर्याजवळ जातो आणि ऐश्वर्याच्या सनसनीत कानाखाली मारत बोलतो, ऐश्वर्या तुम्ही माझ्या आईला लपवलं होतं, तुम्ही ऐश्वर्या तुम्ही असं का वागलात? तुम्हाला असं वागून काय मिळालं ऐश्वर्या? प्रत्येक वेळेला तुम्हाला का सुधारायचं आम्ही? ऐश्वर्या मला मला खरंच तुमच्यावरती विश्वास बसला होता. मला असं वाटत होतं की तुम्ही सुधारलात, तुम्ही स्वतःला सुधारण्याचा प्रयत्न करताय, पण नाही ऐश्वर्या, तुम्ही सुधारू शकत नाही. ऐश्वर्या तुम्ही हे सर्व मुद्दामून घडवून आणलं. तुम्हाला हे सर्व करायची काय गरज होती ऐश्वर्या? तेव्हा लगेच ऐश्वर्या म्हणते, बस झालं. हो मी केलं, तुमच्या आईला किडनॅप केलं, कारण तुमच्या आईमुळे मी खूपच प्रॉब्लेममध्ये अडकत होते. तुमच्या आईने माझी खूपच वाट लावण्याचा प्रयत्न केला होता. सारखं ऋषिकेश जानकी करत बसायच्या, म्हणून केलं मी त्यांना किडनॅप. काय करणार आहे? तेवढ्यात मात्र ऋषिकेश सयाजीराव जवळ जातो आणि त्याच्या सनसनीत कानाखाली बोल मारत बोलतो, सयाजीराव मी तुला मागच्या वेळेलाच वॉर्निंग दिली होती, माझ्या कुटुंबाच्या नादाला लागू नकोस, नाहीतर मी तुला उद्ध्वस्त करेन. मागच्या वेळेला तर तुझी मान मोडली होती, आता कंबरट मोडून घरात बसवेन.
तेव्हा लगेच ऐश्वर्या बोलते, ऋषिकेश जास्त शानपणा करू नकोस आणि माझ्या डॅडशी असं भाषेत बोलायचं नाही, नीट बोलायचं. आणि जर का तुला माझ्या डॅडशी बोलता येत नसेल ना तर नाही बोललास तरी काही प्रॉब्लेम नाही, पण माझ्या डॅडशी अशा भाषेत बोलायचं नाही म्हणजे नाही. तेव्हा लगेच ऋषिकेश बोलतो, तुझ्या डॅडशी बोलायची मला गरज सुद्धा वाटत नाही, पण एकच गोष्ट सांगेन ती म्हणजे तुझी लायकी नाही ऐश्वर्या. तू जे वागतेस, तू जे करतेस ते खरंच चुकीचं करतेस. अगं पैशासाठी स्वतःच्या हट्टापायी तू तुझ्या जवळच्या माणसांना गमवतेस. मला मान्य आहे सारंग मूर्ख आहे, तुझ्या तालावरती नाचणारा तुझा नवरा आहे, पण खरं सांगू का, त्याचं तुझ्यावरती अगदी मनापासून प्रेम आहे, पण ते प्रेम मात्र तू ओळखू शकली नाहीस. खरं सांगू का ऐश्वर्या, तुझ्या या अशा गोष्टींमुळे खरंच त्रास व्हायला लागलाय. तू असं का वागतेस तेच मला समजत नाही ऐश्वर्या, पण आता खरंच बस, मला तुझी ही गोष्ट अजिबात आवडलेली नाही. किती काही झालं तरी सुद्धा मी तुला कधीच माफ करणार नाही. तेव्हा सारंग सुमित्राजवळ जातो आणि सुमित्राला म्हणतो, आई तू बरी आहेस ना, तुला काही झालं नाही ना, यांनी तुला काही केलं का, मला सांग आई. तेव्हा लगेच सुमित्रा बोलते, नाही नाही सारंग, जानकी आणि ऋषिकेश असताना मला काय होईल, माझ्या नकाला सुद्धा ते धक्का लावू शकत नाही. आणि त्यांनी जर का असा प्रयत्न केला ना तर त्यांना उद्ध्वस्त करायला माझी दोन पोरं आहेत. तेव्हा मात्र सुमित्रा असं बोलल्यावर सौमित्र सारंगला बोलतो, बघितलं सारंग, आईचा आपल्यापेक्षाही जास्त ऋषिकेश दादा आणि जानकीवरती विश्वास आहे. यातूनच समजून जा जानकी वहिनी आणि ऋषिकेश दादा तिच्यासाठी किती महत्वाचे आहेत ते. मला मात्र तुझ्या या गोष्टीचा त्रास झालाय सारंग, काय करावं तेच समजत नाही, पण तुला एकच सांगेन, वेळेप्रसंगी शाणा हो. जर का वेळ हातातून निघून गेली तर तुला कोणीच कधीच माफ करणार नाही. तेव्हा लगेच जानकी बोलते, सारंग भाऊजींना तर मी कधीच माफ करणार नाही, कारण सारंग भाऊजींनी जे काही माझ्या नवऱ्यासोबत केलंय ते खूपच चुकीचं होतं. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर जानकीने मोठ्या मनाने सारंगला माफ करावे का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.